Mumbai cha dabewala, मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडला गेलेला सामान्य माणूस म्हणजे मुंबईचा डबेवाला. या डबेवाल्याची ख्याती साता समुद्रापार पोहोचली आहे. मुंबईकरांना वेळेवर घरचे जेवण पोहोचावे यासाठी डबेवाला गेल्या अनेक वर्षापासून झटत आहे आणि हाच डबेवाला आता मराठा बांधवांच्या मदतीला सुद्धा धावून येणार आहे. खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. डबेवाल्यांनी निर्धार केला आहे, आम्ही एकही मराठा आंदोलकाला उपाशी राहू देणार नाही. मुंबईतल्या डबेवाल्यांचा हा निर्धार खरंच मराठा बांधवांसाठी अभिमानाचा आहे. येथे पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे असं उगाच म्हटलं जात नाही. आपली माणसं आपल्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात आणि हे सत्यात उतरलंय मुंबईमध्ये. लोक म्हणतात मुंबईत माणुसकी शिल्लक राहिली नाही, मुंबईमध्ये माणसं माणसाला ओळखायला तयार नाही, पण आमचा मुंबईचा डबेवाला मराठा बांधवांच्या मदतीला धावून आलाय. मराठा बांधव लवकरच मुंबईत पोहोचणार आहे आणि पोहोचायच्या आधी तयारी झाली आहे. मुंबई डबेवाला असोसिएशनच्या माध्यमातून मराठ्यांच्या या मुंबई वारीत सहभागी असलेल्या मराठा बांधवाला एकाही आंदोलकाला उपाशी राहू देणार नाही अशा पद्धतीनं निर्धार या मुंबईच्या डबेवाल्यांनी केलाय आणि त्यासाठी त्यांनी हेल्पलाईन नंबर सुद्धा जारी केलाय. त्याच्यावरती फोन करा, काही अडचण आली तर हा मुंबईचा डबेवाला मराठा बांधवांनो तुमच्यासाठी कधीही उपस्थित राहील. मुंबई तुमची आहे, मुंबई आमची आहे. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोरगं त्याच्या हक्कासाठी तुमच्या दारात येतंय, जमलंच तर मुंबईकरांनो तांभर पाणी त्याला द्या. अशा पद्धतीची भावनिक साथ मनोज जरांगे पाटलांनी मुंबईकरांना घातली होती आणि या साधेला जणू प्रतिसाद देत मुंबईचा डबेवाला खंबीरपणे मराठा बांधवांच्या पाठीशी उभा राहिलाय आणि त्यांनी निर्धार केलाय की एकही मराठा आंदोलकाला उपाशी राहू देणार नाही. खऱ्या अर्थानं ही असलेली प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. मुंबईचा डबेवाला साता समुद्रापार गेलेला आहे आणि मुंबईच्या डबेवाल्याला मराठा समाज कधीच विसरणार नाही. मुंबईच्या डबेवाल्याचे हे उपकार मराठा बांधव कायम ऋणात ठेवतील. आपण केलेलं सहकार्य, मुंबईत दिलेली लेकरासारखी वागणूक मराठा बांधव कधीच विसरणार नाही. तुम्ही कधीही गावाकडे या, तुमच्यासाठी ही शेतकऱ्याची पोरं तयार आहेत आणि तुम्हालाही कधी उपाशी राहू देणार नाहीत. अशा पद्धतीची भावना मराठा आंदोलकांची आपल्याला पाहायला मिळते.